चळवळीसाठी संघर्ष करणाऱ्यांचा आवाज व्हावा, डॉक्टर दगडू माने यांचं वक्तव्य. मागासवर्गीय समाज अजूनही दुर्लक्षित. दत्तवाड इथं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी साजरी, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा कानमंत्र दिला. आपण शिकलो, शहाणे झालो, पण संघटित होत नसल्यानं चळवळ राबवणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ मिळत नाही. त्यामुळे संघटित होण्याची गरज आहे. मागासवर्गीय समाजाचे खरंच जीवनमान उंचावलं का? अजूनही बऱ्याच घरामधील गरिबीचं दारिद्र्य संपलेलं नाही. अल्पशी शेती, शेतमजुरी व रोजंदारीवर काम करणाऱ्या या दुर्लक्षित घटकांना रोजीरोटीसाठी संघर्ष करावा लागतोय. शाहू फुले आंबेडकर यांना अभिप्रेत असणारी सामाजिक चळवळ राबवणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहून संघर्षाचा आवाज व्हावं, असं आवाहन महाराष्ट्र शासन समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांनी केलं. दत्तवाड तालुका शिरोळ इथं शिरोळ तालुका मातंग समाज संघटना व तालुका समाज मातंग समाज संघटना दत्तवाड यांच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आदर्शवत व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी डॉक्टर दगडू माने बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबुराव ऐवळे होते. यावेळी महाराष्ट्र शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर दगडू माने, डॉक्टरेट मानद पदवी मिळाल्याबद्दल बाळासू गायकवाड सर, शिरढोण ग्रामपंचायतीचे नूतन सरपंच सागर भंडारे व आदर्श कार्याबद्दल ॲडव्होकेट ममतेश आवळे यांचा सत्कार करण्यात आला. मातंग समाज संघटनेचे सल्लागार खंडू भोरे, कार्याध्यक्ष अनिल लोंढे, ज्येष्ठ सल्लागार उदय मिसाळ, अध्यक्ष सागर बिरणगे, बाळासू गायकवाड व ॲडव्होकेट आवळे यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत मातंग समाज संघटनेचे खजिनदार उमेश आवळे यांनी, तर आभार संघटक जितेंद्र बिरणगे यांनी केले. या कार्यक्रमात सुभाष आवळे शिरोळकर, गजानन कदम सर, लखन बिरणगे, रावसाहेब ऐवाळे, नितीन बिरणगे, राहुल केंगारे यांच्यासह तालुक्यातील मातंग समाज संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.